तर मित्रांनो, मला ते शेठने सांगितलं आहे का सिमेंट आणायला आणि माझ्याशी काही कामच होत नाही राहिलं. तर मला असं वाटत राहिलं घरी जावं निघून, पण काय करू, पैशाची गरज पण आहे. पण मी सिमेंट नाही आणणार, वाळू सांगितलं ना, वाळू आणेल पण सिमेंट नाही आणणार. पैशांची गरज असली मग काय झालं, मग काय काही सांगणार का तो काम लवडीचा? म्हणजे तो म्हणाल तसाच करेल का मी काही काम? यो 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 मिस्त्री तरी त्याला 500 रुपये रोज देतात आणि मला पण 500 देत आहे. पण आता मला सिमेंट आणायला सांगत राहिले. सांगा बघू, एवढा भारी पोर आहे, मी काला सिमेंट आणू? मी माझं काम करत राहिले वाळू आणायचं, पण मी सिमेंट बिलकुल नाही आणणार. मला पैशांची गरज आहे पण मी सिमेंट बिलकुल नाही आणणार, वाळूच आणील. आणि त्या सेटला पण सांगाल का मी सिमेंटमध्ये काम करीत नाही आणि उतारणार नाही. आणि ते तुम्हाला आता तो दाखवला बघा, तो पोऱ्या तो मिस्त्री आहे, पण त्याला 500 रुपयेच रोज भेटत राहिले. आणि कुठं गेला तो पोऱ्या? मला त्याच्या पाहून असं दुःख होतंय, पण त्याला रोज दारू पाहिजे नाही का असं प्यायला. जर तरी नाही ना पेले त्याला चक्कर वाणे होते, असं ते लत लागली दारूची आणि ते दारूसाठीच येते प्यायला नाही का असं कामाला. आणि तो दिवसाला तरी 300-400 रुपये उडीतोय, मग त्याला उरतच फक्त 100 रुपयेच उरतच. चालेल मग ठेवतो.